मित्रांनो, अहो का दुर्ग्या माऊ कसा पळतोय. ए दुर्गे माऊ, ये बघ, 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 ये बघ. मित्रांनो, अहो का, ओय दुर्ग्या माऊ, कुठं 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 चालला, कुठं चालला? थांब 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 थांब. कुठं कुठं चालला, कुठं चालला? तिकडं काय? मित्रांनो, इकडं ते पोरं खेळतात, तिकडं तिकडं बोट दाखवते. काय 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 <laughs> काय झालं? थांब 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 थांब, तुला उचलून घेतो. मला धर, मला धर. आमच्या आमच्या दुर्ग्या मावला उचलून घेतले म्या. हो का, हा दुर्ग्या माव आहे. सोडू खाली. मित्रांनो, हो का, हिथनं आणले, हिथनं आणले उचलून. ये बघ, चल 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 की, चल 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 चल. हो, आली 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 आली. दुर्ग्या माव, दुर्ग्या माव, दुर्ग्या माव, दुर्ग्या माव, दुर्ग्या माव, दुर्ग्या माव पळाला. कसा पळतोय बघा दुर्ग्या माव, कसा पळतोय दुर्ग्या माव. दुर्ग्या माव, इकडे बघ, इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे इकडे बघ. इकडे सर फोनवर बोलतात. इकडे पळाली मित्रांनो. मित्रांनो, लय पळते बा दुर्गे माव. हो का, त्याला म्हणलं थांब थांब तर पळते. तेव्हा पप्पाला हाक मारते तिकडं. सर तिकडं फोनवरती बोलतात. इकडं पळते. ये इकडे, चल ये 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 बघा. हो का, आली मित्रांनो, आली मित्रांनो. हो का, चल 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 चल, ये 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 ये. मित्रांनो, अहो दुर्गे माऊ पप्पा दिसले, कशी पळते. हो का, इकडं दुकान आहे तर इकडं रस्ता आहे. इकडं आले बघा मित्रांनो. इकडं सर फोनवर बोलतात. दुर्गे भाऊ, दुर्गे भाऊ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. अय, तुमचं काय नाव आहे?
माझा आरव.
अय, तुझं र?
माझं नाव निराला आहे.
मित्रांनो, इथंच राहणार इथं. मित्रांनो, कितीला आहे तुम्ही?
मी चौथीला आहे, मी चौथीला आणि ह्यो सातवीला आहे.
तुम्ही?
नाही, ह्यो सातवीला आहे, मी चौथीला आहे.
हां, मग तू बारीक आहे, मोठा आहे. खेळा खेळा. दुर्ग्या मग इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. चल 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 चल, इकडे इकडे. हो का मित्र, कसा हसत या, कसा हसत मित्र दुर्ग्या भाऊ.
का गं, तुम्ही पण युट्यूबर आहे?
हम्म.
काय आहे तुमच्या चॅनलचं नाव?
माझ्या चॅनलचं नाव Akshay comedy vlogs. हां, चल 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 चल, इकडे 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 इकडे. माझ्या चॅनल 1000 सबस्क्रायबर आहेत.
1000?
हम्म.
अय्यो.
अय्या अय्या अय्या, माझं इन्कम चालू आहे, चॅनलचा पेमेंट चालू आहे. अय्या अय्या, दुर्ग्या माऊ, दुर्ग्या माऊ कसं पळत आहे. मित्रांनो, दुर्ग्या माऊला निकम म्हणलं, मी कॅमेरा जस्ट ऑन केला. त्या कॅमेरा जस्ट ऑन केलं म्हणलं, दुर्ग्या माऊकडे कॅमेरा फोकस केला. दुर्ग्या माऊ कसा पळतो बघा मित्रांनो. हो का, हो का.
संध्याकाळी जाऊन सर्च करा मोबाईलवरती. अ कुठे गेलं पप्पा? हो का, इकडं मांजर आहे. कुठे गेलं पप्पा? इकडं सनसेट व्हायला लागलाय. कुठे गेलं पप्पा? तिकडं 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 नको, ते मांजर चावत असतं, ते मांजर धरत असते तुला. तू बारीक आहे तो. ते कसं उकरतंय बघ ते. इकडे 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 चल चल, ती गेलं, ती गेली. चल इकडे इकडे चल.
थांब रे एक मिनिट, मी मोबाईल घेऊन येतो.
चल इकडे चल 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 चल. गेले का मांजर? चल ये, चल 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 चल, ये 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 ये, चल की, चल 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 चल. धर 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 की, चल धर, चल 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 चल. हळू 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 हळू, पडशील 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 पडशील. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हो का मित्रांनो, दुर्गे माऊ कसा बघतो बघा आमचा. इकडे बघ दुर्गे माऊ, दुर्गे माऊ. मित्रांनो, हो कसा बघतो दुर्गे माऊ. इकडे बघ, इकडे बघ. ऐ कुठं पळतो दुर्गे भाऊ? हा कॅमेरा फिरवतो का तुझ्याकडला का? मित्रांनो, जस्ट इथनं कॅमेरा मी ऑन केला, इंट्रो बी दिला नाही, पण मला दुर्गा माऊकडं कॅमेरा फिरवतो. हो का, कसा पळवतो बघा दुर्गा माऊ. इकडं पप्पा आले तर म्हणून पप्पाकडे पळतोय. इकडे, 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 धरलं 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 पप्पाला, धरलं पप्पाला, धरलं पप्पाला, पप्पाला धरलं. चल चल, इकडे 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 इकडे, चल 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 की, धर की धर की धर की. ओके ओके, मी बोलणार नाही बरं तुला मग. ए दुर्गे माऊ, इकडे बघ, इकडे बघ. हे दुर्गे माऊ, इकडे बघ. हे दुर्गे माऊ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. दुर्गे माऊ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ए दुर्गे, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. मित्रांनो, आमचा दुर्गे माऊ कसा खेळतोय बघा. आहा दुर्गे माऊ काय म्हणते? हवा इकडनं असाच इकडं रस्ता आहे खेळायला मित्रांनो, असाच पूर्ण ग्राउंड मोकळा आहे इकडं.